शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीसचा, शिवाजी महाराजांनी स्वराज्याला आरंभ केला सोळाशे शेहेचाळीस साली आणि शिवाजी महाराजांचं निधन झालं सोळाशे ऐंशी साली. म्हणजे महाराजांचं आयुष्य पन्नास वर्षाचं आणि स्वराज्याचं आयुष्य फक्त पस्तीस वर्षाचं. फक्त या पस्तीस वर्षात जगातली सगळ्यात पहिली आणि सगळ्यात मोठी क्रांती आहे की अवघ्या पस्तीस वर्षात साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य हटवणं आणि स्वतःचं सार्वभौम स्वराज्य निर्माण करणं हे जगाच्या पाठीवर कुणालाही शक्य झालं नाही. ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी करून दाखवलं, या महाराष्ट्रानं करून दाखवलं. हे हे सगळ्यात महत्वाचं आहे. कोण होतं सोबतीला, कोण होतं मदतीला? अहो तुमचे माझे पूर्वजच शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढत होते. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. अठरा पगड जातीची, बारा बुलतेदाराची, चड्डी लंगोटीतली सखी सोबती सवंगडी मंडळी सोबत घेऊनच शिवाजी महाराजांनी स्वराज्य हे ध्येय प्राप्त करण्यासाठी अविरत संघर्ष केला. खरं तर हा सत्ता मिळवण्याचा संघर्ष नव्हता, हा जीवन मूल्याची प्रतिष्ठापना करण्यासाठी उभारलेला संग्राम होता. ही गोष्ट आपण पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे. खरं तर मासाहेब जिजाऊंच्या सोबत ज्यावेळी शिवबाराजे पुण्यात आले, उद्ध्वस्त झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, रायारावानं गाढवाचा नांगर फिरवलेला पुणे, इथली माणसं गावात नव्हती. इथं कोणी वस्ती केली तर त्याचा निर्वंश होईल यासाठी एक पहार रोवलेली, पहारेवर एक तुटकी वान फुटकी कवडी अडकवलेली आणि सांगितलेलं इथल्या रयतेला, इथं वस्ती करणं अशुभ, वस्ती झाली केली तर निर्वंश होईल. आणि माणसं त्या भीतीनं परगंदा झाली. सह्याद्रीच्या निबिड दऱ्याखोऱ्यात, किर्र कडे कपाऱ्यात जीव मुठीत घेऊन कशी बशी जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं एवढाच त्यांच्या आयुष्याचा अट्टाहास झाला. अशा पुण्यात आल्यात मासाहेब. राज्य करायचं आहे, जहागिरी चालवायची आहे, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर? होतं कोण इथं? दगडा धोंड्यांवर. अरे माणसं होती कुठं? माणसं दूर दऱ्याखोऱ्यात परगंदा. मासाहेबांनी त्या परगंदा लोकांना घातली साथ, या परत या, गावात या. रयतेने विचारलं कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या जिजाऊ, तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर. या राजे समर्थ आहेत. आणि बघता बघता रयत परतू लागली, घरं गजबजू लागली, गावं कुजबुजू लागली. पण रयते पुढे पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडं? आणि त्यावेळी महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून इथल्या शेतकऱ्यांना बिब्यानं दिली, खतं दिली, बैल जोड्या दिल्या. एवढंच नव्हे तर शिवाजी महाराजांनी असंख्यांना जमिनी दिल्या, जमिनी लागवडीखाली आणल्या गेल्या. एवढंच नव्हे, शिवाजी महाराजांच्या काळात महाराष्ट्रातल्या जमिनींची तीन वेळा मोजणी झाली.
पाच हात लांब, पाच तसू चौदा मुठींची लांब काठी या परिमाणाच्या आधारावर महाराजांनी महाराष्ट्रातल्या जमिनींची तीन वेळा मोजणी केली. आता आमच्या नावावर जे सातबारे दिसतायत त्या सातबाऱ्यांचा उद्गाता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज नसते, तुमच्या माझ्या नावावर सातबारे सुद्धा दिसले नसते. महाराष्ट्रातलं पहिलं धरण शिवाजी महाराजांनी बांधलं. पुण्याजवळच्या खेडशिवापूरच्या आंबील ओढ्यावरचं धरण जाऊन बघून या. बत्तीस धरणं बांधली महाराजांनी. जलसंधारणाची पहिली योजना शिवाजी महाराजांची. पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना सुद्धा शिवरायांची. आता पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना मी बाजूला टाकली आणि ह्याची अडवा त्याची जिरवा हा एक कलमी चालू केला तो भाग वेगळा. पण आजही दुष्काळ पडतो, आम्ही सांगत राहतो शिवकालीन पाणी योजना राबवली पाहिजे. म्हणजे विज्ञान युगात राहताना आजही आम्हाला दुष्काळावर मात करण्यासाठी महाराजांचीच पाणी योजना आठवावी लागते. हे महाराजांच्या दूरदृष्टीचं सगळ्यात मोठं यश आहे. या सगळ्या सुविधांच्या बळावर शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, बघता बघता मोत्यासारख्या दाण्याची कणसं लगडली, शेतकरी आनंदित झाला, कष्टाला फळ आलं. पण त्याच वेळी काळजात कल्लोळ उठला. आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यातली रानगाव्यासारखी जनावरं उभ्या पिकात हैदोस घालायची, सगळं पीक पायाखाली तुडवायची, उभा रान नेस्तनाबूत करायची. डोळ्या देखत उभं पीक वाया जाताना दिसू लागलं. शेतकरी हवालदिल झाला, धावत धावत मासाहेबांकडे आला. मासाहेब, पेरणी तर झाली, पिकं तर आली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लगडली, पण मासाब जनावरं उच्छाद मांडत्यात, उभ्या पिकात हैदोस घालत्यात, काहीतरी करा मासाब. मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगेल, शेतकरी जगला पाहिजे. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतनं एक विलक्षण युक्ती बाहेर पडली आणि मासाहेबांनी आसपासच्या गावागावात दौंडी दिली. जो कुणी पिकात उच्छाद मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कडा दिलं जाईल. आणि गावागावातनं तरणीबाण जिगरबाज पोरं बाहेर पडली, रातोरात पिकाभोवती पहारा करायला लागली. एखादं जनावर खुसफसताना दिसलं, चित्त्याच्या चपळाईनं झेप मारायला लागली, त्याच्या मुसक्या आवळायला लागली, शेपटी तोडायला लागली आणि दाखवायला मासाहेबांकडे घेऊन यायला लागली, सोन्याचं कडं मिळवायला लागली. एकाच दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक, जनावरापासून पिकाचं रक्षण झालं आणि दोन, स्वराज्यासाठी आवश्यक असणारी जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी आपोआप गोळा झाली. एके दिवशी रात्री दीड दोनचा प्रहर होता. लाल महाल संत शांत निद्रिस्त झाले. अचानक बाहेर पाच सहा पोरांचा गलका ऐकू आला. तसा पहारेकरी धावत धावत पुढे झाला. पाच सहा तरणीबाण पोर, एका पोराच्या खांद्यावर भलवट रानगाव्याचं धूड. पहारेकरने विचारलं, काय र? तसं तरणबा मासाहेबासनी भेटायचं आहे. का र? मासाहेबांनी दौंडील ती नव, जो कोणी जनावराची शिकार करल त्याला जाईल. ही काय जनावर घेऊनच चालू आहे नव? तसा पहारेकरी म्हणला, पर सकाळी की मासाहेब झोपल्यात आत्ता. नाही नाही, मासाहेबासनी भेटले बेगार जाणार नाही. अरे येडा का खोडाल्या का? आजचं सकाळी की मासाहेब झोपल्यात आत्ता. नाही नाही, मासाहेबासनी भेटले बेगार जाणार नाही. पोरं ऐकायला तयार नाही. तोपर्यंत बाहेरचा तो गोंधळ ऐकून मासाहेब स्वतः जातीनं येत्या झाल्या. काय गडबड रे?
पोरगा दिवशी पुढे झालं, मासाब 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 तुम्ही दौंडील ती नव, जो कोणी जनावराची शिकार कराल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल, हे काय जनावर घेऊनच आलोय नव. मासाहेबाने एकदा त्या पोराकडं एकदा त्या जनावराकडं बघितलं आणि मासाहेब त्याला म्हणाल्या, अरे पण आम्ही दौंडीत असंही सांगितलेलं की अख्खं जनावर दाखवायला नाहीची गरज नाही, नुसती शेपटी दाखवायला आणली तरी चालेल, हे अख्खं जनावर कशाला घेऊन आला? तशी त्या पोरानं मान खाली घातली आणि ते पोर मासाहेबांना म्हणालं, मासाहेब ध्यानातच नाही राहिलं बघा. आणि काय रे, सकाळी आला असता तर आम्ही काय तुला सोन्याचं कडं दिलं नसतं? एवढं जसं ऐकलं तसं त्या पोराच्या दोन्ही डोळ्यातनं खळखळ खळखळ पाणी उकळायला लागलं. त्याला हुंदका फुटला, नालेला हुंदका दाबत तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासाहेब सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो मासाहेब, मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप माया पाठीवर पडावी म्हणून आलो मासाहेब. मासाहेब पुढं झाले, मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडली ना की दहा हत्तीचं बळ येतं, तुमच्या कौतुकाची थाप फक्त पाठीवर पडू द्या. मासाहेब पुढं झाले, त्या पोराचे डोळे पुसले, त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणाले, ताना तानाजी मालुसरा उमरड जी. आणि त्या दिवसापासून ताना जो मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. एक कौतुकाची थाप माझ्या तानाजीला घडवणारी ठरली. खर तर स्वराज्य हे जरा एकदा नीट करा काय ते. स्वराज्य हे तलवारीच्या पात्यावर नाही, कौतुकाच्या थाप्यावर उभा राहिलंय. ही सगळ्यात आणि सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. मला इथं आनंद एवढ्यासाठी झाला की छत्रपती शिवाजी महाराजांचा तो वारसा आपण जपत आहात. कदाचित तिथूनच उद्याचा एखादा तानाजी, एखादा बाजी, एखादा सूर्याजी आणि येसाजी या जळगावच्या मातीतनं उभा राहील, जो उद्याचा इतिहास घडवेल. ही कौतुकाची थाप फार महत्वाची. नाहीतर एवढा प्रचंड मोठं ध्येय महाराजांनी समोर ठेवलंय, कशाच्या बळावर काय देणार होते महाराज? अहो बघा ना, आमच्या तानाजीनं पोराचं लग्न काढलंय, पत्रिका द्यायला महाराजांकडे गेला, राजा रायबाच्या लग्नाला यायचं बरं का, मात्र राजांची नजर आहे कोंढाण्यावर. आणि महाराज कोंढाण्याकडे पाहता पाहता तानाजीला म्हणाले, तान्हा कोंढाणा घ्यायचं म्हणे आहे रे. तसा सरदेशी उठला तानाजी, हातातल्या पत्रिका फेकल्या. राजा आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, आणि पोराचं लग्न टाकून तानाजी कोंढाण्याचं लग्न करायला गेला. गेला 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 असा गेला की रायबाचं लग्न करायला परत आलाच नाही. मला राहून राहून प्रश्न पडतो, काय दिलं असेल महाराजांनी? का महाराज म्हणले असतील तानाजीला, ताना तेवढा कोंढाणा घे, मग पंचायत समितीच्या तिकिटाचं तुझं बघतो. काय दिलं काय महाराजांनी?
कौतुकाची थाप. हो, महाराजांनी महामंत्र दिला. महाराजांनी कधीच कुणाला सांगितलं नाही मी सांगतोय म्हणून ये, मी म्हणतोय म्हणून लढ, अजिबात नाही. महाराजांनी स्पष्ट सांगितलं, तुला जर वाटत असेल तुझ्या पोरी बाळींची अब्रू सुरक्षित राहावी तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या उद्याच्या पिढ्या सुखात नांदाव्यात तर ये, तुला जर वाटत असेल हे तुझं राज्य तुझंच राहावं तर ये, मी सांगतोय म्हणून नाही. महाराजांनी राज्य उभा केलं, पण या स्वतःच्या राज्याचं नाव त्यांनी शिवराज्य नाही ठेवलं. ठेवलं असतं तरी अभिमानच वाटला असता आम्हाला, पण नाव शिवराज्य नाही ठेवलं, नाव ठेवलं स्वराज्य. स्व स्व म्हणजे माझं. या मातीत उगवलेल्या कुणीही कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा, स्वराज्य माझं राज्य. अरे मग माझं आहे ना, मलाच लढलं पाहिजे, मलाच झगडलं पाहिजे, मलाच झुंजलं पाहिजे, मलाच मेलं पाहिजे. ही उर्मी इथल्या प्रत्येकात रुजली, भरली, फुलली आणि मग इथली माणसं मातीसाठी लढायला, मरायला, झुंजायला सिद्ध झाली. हा सगळा प्रयत्न मला तो वाटतो, माणसं एकत्र यावीत, त्यातून एकता निर्माण व्हावी, त्यातून सामूहिक शक्ती तयार व्हावी आणि त्याच्या बळावर मग उदंड ध्येय साध्य करावं. हे हेच तर केलं महाराजांनी. नाहीतर महाराजांच्या राज्याचा वचननामा काय होता? काय होता? या देशाचा शेवटचा इंग्रज गव्हर्नर फिलिप्स तो असं लिहितो, हा जगातला एकमेव राजा आहे ज्याला कळालं सैनिकांना पोट असतं. हा एकमेव राजा आहे. रिकाम्या पोटी माणसांच्या पाठीचे कणे कधीच ताट राहत नाहीत. पोट रिकामी असली की कणे झुकलेले आणि वाकलेलेच राहतात. ताट कण्याची माणसं तयार करायची झाली तर पहिल्यांदा यांची पोटं भरली पाहिजेत. पोटं भरायची असतील तर यांच्या खिशात दाम पाहिजे आणि दाम हवा असेल तर यांच्या हाताला काम पाहिजे. शिवाजी महाराजांच्या राज्याचा वचननामा होता, सर्वास पोटास लावणे आहे. बस अठरा पगड जातीची बारसारी, सुतार, लोहार, चांभार, न्हावी, जोशी, गुरव, वाणी, मुलानी, साळी, माळी, धनगर, कोळी, आगरी, भंडारी सगळी. महाराष्ट्रात साडेचारशे किल्ले आहेत, पैकी तीनशे साठ स्वराज्यात आहेत, पैकी एकशे दहा किल्ले महाराजांनी आपल्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत बांधलेत. पस्तीस वर्षात घर बांधून होत नाही आम्हाला. किल्ला बघून या एक एक. एकशे दहा किल्ले बांधले. स्वराज्य बळकट करणं हा हेतू होताच, पण त्याही पेक्षा महत्वाचा हेतू होता या मातीत उगवलेल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. महाराजांनी या गडकिल्ल्यांच्या बांधकामातनं एकशे दहा नव्या किल्ल्यांच्या माध्यमातनं इथल्या माणसांना रोजगार निर्माण करून दिला. पोटं भरली आणि भरल्या पोटी माणसाला मग स्वाभिमान, अस्मिता, मग ताटकाना, हे सगळं भरल्या पोटी महाराजांनी पहिलं ते केलं. मातीसाठी मरणारी माणसं उभा करायची आहेत ना, पहिल्यांदा पोटं भरायला हवीत. हे हे सगळ्यात महत्वाचं. मराठी माणसाला व्यापार जमत नाही कोण म्हटलं?
देश आमचा आहे, देशातले समुद्र आमचे आहेत, पण समुद्रावर सत्ता आमची नव्हती. महाराजांच्या काळात समुद्रातून प्रवासाला जायचं तर पोर्तुगीजांचा परवाना घ्यावा लागायचा. आपली स्वतःची नौका असली समुद्रात टाकायची म्हटलं तर पोर्तुगीजांचं परवानगी पत्र. आमच्याच देशात, आमच्याच देशातल्या समुद्रावर आमचा अधिकार नव्हता. महाराजांनी विचार केला, शत्रू कोण? या देशात राज्य नव्हते असं नाही, विजयनगरचं साम्राज्य होतं, देवगिरींच्या यादवांचं राज्य होतं, पण उद्ध्वस्त झालं. आपण हे स्वराज्य उभं करू आणि तेही नाही, राज्य उभा करण्यापेक्षा राज्य राखणं महत्वाचं. महाराजांनी लक्ष याच्यावर केंद्रित केलंय. धोका ओळखला, शत्रू कुठून येतोय, इंग्रज, पोर्त, डच कुठून आले, हे मोंगल कुठून? आणि महाराजांनी त्यावेळी सांगितलं साडेतीनशे वर्षापूर्वी, महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं आहे. परवा मुंबईवर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला आणि मग आम्हाला कळालं महाराज म्हणत होते ते खरं होतं, साडेतीनशे वर्षापूर्वी. आणि म्हणूनच महाराजांनी सम्राट चंद्रगुप्तानंतर हिंदुस्थानात स्वतःचं आरमार उभा करणारा पहिला राजा ही शिवाजी महाराजांची ओळख आहे.